नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर बघा, आईनं आज घेतलेली मॅक्सी घातली मी मस्त आणि माझा आवाज पण बसलाय, कारण मला 2-3 दिवस झालं खोकला खूप होता. रात्री झोपच येत नव्हती. 3-3 4-4 वाजेपर्यंत एवढी खोकलत होते भरपूर. आज कुठं बरं वाटायला लागलंय. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, कारण आज खूप सुंदर साडी मी तुमच्यासाठी घेऊन आली. एकदम कत्ता कलर, चॉकलेटी, खूप सुंदर, त्याच्यामध्ये शाईनिंग वगैरे खूप सुंदर साडी आहे. तर तुम्ही बघा आणि नंतर जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही घ्या ती साडी. तर आता सगळं काम झालंय माझं सकाळचं. हे बघा, किचन वगैरे सगळं साफ झालंय. तर आता चला व्हिडिओ वगैरे करते आणि दाखवते रोजचं काय आहे काय नाही. आणि विचार केला आहे की मी रोज ब्लॉग वगैरे टाकू, कारण जे आम्ही राहता मुंबईमध्ये कसं राहता कसं नाही, आमचं जीवन कसं आहे हे सगळं मी तुम्हाला थोडं थोडं करून दाखवू. आशिष गेला होता दुकानला, आता आलाय घरी. सामान आणायला गेला होता, तांदूळ वगैरे, तांदूळ संपलं होतं, तर आता आलाय बघा, थकून गेलाय चौथा माळा चढून. तर चला तयारी करते पटापट आणि तुम्हाला ती साडी जर आवडली असेल तर नक्कीच घ्या. खूपच सुंदर साडी आणि ब्लाऊज. ही साडी मला खूपच आवडली होती. तर तुम्ही बघू शकता की किती सुंदर ब्लाऊज दिसायला लागले, त्याच्यावरची नक्की शायनिंग द्यायला लागली. आणि हे प्युअर कॉटनचं ब्लाऊज आहे, खूप मोठं ब्लाऊज आहे. तुम्ही म्हणताना हे करू शकता, तुम्ही मोठ्या बाह्याचं सुद्धा ब्लाऊज शिवू शकता, एवढं मोठं पीस आहे या ब्लाऊजचं. आणि साडीसुद्धा खूप सुंदर आहे, त्याच्यामध्ये शायनिंग बघा, कत्ता कलर आहे साडीचा. आणि नक्की पण तुम्ही बघा किती शायनिंग आहे नक्कीमध्ये सुद्धा. खूपच सुंदर साडी आणि स्वस्त आहे. तुम्ही जर आत्ता जर घेतली, ऑर्डर केली तर तुम्हाला खूप स्वस्त साडी पडणार आहे. आणि बॉर्डर पण तुम्ही बघा किती रुंद आहे, आपल्या बोटा एवढी रुंद आहे. आणि हे कपडा जे आहे ना वेल्वेट आणि कॉटनमधून आहे, असं अंगावर न घातल्यासारखी साडी आहे, खूप पातळ आणि एकदम हलकी, एकदम सुंदर, एकदम तुमचं नाही का फिगर एकदम सुंदर दिसायला पाहिजे. आणि पदराला असे दोन गोंडे लावलेले आहेत बघा, इथे एक आहे आणि हे एक आहे. हे दोन पदराला असे गोंडे लावलेले आहेत. तर फॅन्सीसाठी खूप छान, एकदम सिंपल साडी, खूप सुंदर आहे, स्वस्त आहे, तुम्ही नक्कीच घ्या. आणि बॉर्डरमध्ये शायनिंग पण तुम्ही बघू शकता आणि साडीमध्ये सुद्धा शायनिंग बघू शकता, किती छान कत्ता कलर, चॉकलेटी कलर दिसत आहे. तर तुम्ही नक्कीच घ्या ही साडी, ही आवडली असल्यानं नक्कीच घ्या. ठीक आहे, आता ह्या साडीला मी पॅकिंगमध्ये करून ठेवते. म्हणताना कसं मला ही रिटर्न करायची आहे साडी, कारण हे साडी मला प्रोमोसाठी आली होती ही साडी. आता ही रिटर्न करणार मी आणि रिटर्न करून नंतर दुसरी एक साडी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईन. एकदम सुंदर साडी, छान साडी, मस्त. जसं घेतली तशी पॅकिंग करून ठेवली बघा. तर बघा ही साडी आणि ब्लाऊज आहे. ब्लाऊज बघा, शायनिंग बघा ब्लाऊजची किती सुंदर आहे, एकदम नरम सूत.
तर ही साडी आहे बघा, या साडीवर आज मी रील करणार आहे. खूप सुंदर साडी आहे ही. या साडीला झालेत 5 वर्ष कंप्लीट. हे बघा, मीटअपला घेतली होती, नाशिकचा मीटअप होता त्या टायमाला घेतली होती. आणि साडी इथंच राहिली इसरून, फक्त हे ब्लाऊजच घेऊन गेले होते. सगळ्याला माहीत आहे ते हे किस्सा. साडी सगळी पॅकिंग केली होती आणि साडी तिथे इसरून राहिली आणि ब्लाऊजच घेऊन गेले होते. बिचारे त्या वहिनीनं दिली मला साडी नाशिकच्या घालायला. तर ह्या साडीचा किस्सा काय आहे तुम्हाला मी सांगते. आमचं पहिलंच मीटअप होतं नाशिकला. तर नवऱ्याने ही साडी मला म्हणले, तुझा सत्कार होणार आहे तर तुला चांगली साडी घेऊन देतो. तर मग मी ही पसंत केली होती साडी. तर सगळी पॅकिंग वगैरे झाली, सगळी झाली. तर त्या रात्री उद्या सकाळी जायचं म्हणलं की रात्री वहिनीला व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं, वहिनी हो का ही साडी, हे पॅकिंग, हे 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 सगळं घेतलं मी आणि तुम्हाला पण एक साडी घेतली आहे मी, असं त्यांना सांगितले. त्यांची साडी मी टाकले बॅगेमध्ये आणि मी माझी साडी अशीच पलंगावर ठेवून टाकली. आणि सकाळी 4:30ची काही गाडी होती, आम्हाला पकडायची होती, नाशिकला जायची सकाळची तपोवनची गाडी. तर घाई घाई साडी इथंच राहिली आणि गेले आम्ही तिथं चेंज करायला, बघतो तर काय साडीच नाही. अरे देवा! मग मी घरी फोन करून विचारलं, तिथं साडी आहे का? मग दिव्या आशिष बोलतो, हो मम्मी, पलंगावर साडी आहे तुझी, घ्या. एवढी भारी, मला सगळे माझ्यावर हसू लागले होते. हे बघा बाई, मीटअप करायला आली आणि साडीच नाही. मग वहिनीला ज्या वहिनीला मी साडी घेऊन गेले ती साडी मी घातले. वहिनीला म्हणलं, सॉरी वहिनी, आता ही नेसलेली साडी तुम्हाला मी देणार नाही म्हणलं. ही साडी मी त्यांना गिफ्ट दिलेली, मी परत वापिस आणले आणि ती साडी मी तिथं घातले कार्यक्रमामध्ये आणि ही साडी इथंच राहिली. आता ही साडी मी घालणार आहे. दोनदा घातली, गेल्या वर्षी काही घातली होती आणि आता एक घालते. लई चांगली साडी आहे, मस्त एकदम. ब्लाऊजचा कलर सुद्धा खूप सुंदर आहे बघा, है ना? मला वाटत असेल ताईचं हे काय, हे केस विचारलं नाही काय नाही. तर हे काय झालं माहिती आहे काय, काल केस धुतले आणि अशीच वेणी घातले. मला करायचे कुरळे कुरळे केस, तर अशी वेणी घातल्यानं कुरळे कुरळे केस होतात असं बघितलं मी. बघू आता. आणि बघा हे किती छान मस्त हे केस कापले होते बाबा हेअरस्टाईल म्हणून. काय ते केस झाले, शी, किती घाणेरडी दिसते मी, मला बिलकुल असं आवडत नाही. मस्तपैकी आता पुतळा पाडते.
哎呦我的妈！
有人。
मी फुगा पाडला होता, एवढा झालाय. कोणी कोणी एवढा फुगा पाडतात. त्या पोरींना मला सांगायचंय, एवढा फुगा पाडण्यापेक्षा ना असा फुगा पाडा की ते छतालाच टेकला पाहिजे, आहे की नाही? हे ते गाणं दिसते मस्त, असं एकदम साफ राहायला पाहिजे, असं नाही का? असं बघा, काय फुगा फुगा. मी केस कापले म्हणून पिन लावली तर ते फुगाच पडलाय. आणि ज्या पोरी हटकून फुगा पाडतात ते पण एवढाला फुगा पाडतात, एवढाला. कशा दिसतात त्या? शी. मस्त एक बुचडा घालते मी आता छानपैकी, मग बघा कशी दिसते. तर बघा अशी तयार झाली. ते केस वगैरे कापलेले आहेत, ते पडायला लागले. ही साडी खूप सुंदर आहे. त्याचा पदर पण बघा, पैठणी आहे, पैठणी खूप महागाची आहे. थांबा, गळा दाखवते. छान दिसते का? तर कमेंटमध्ये सांगा की मेकअप कसं केलंय कसं नाही. तर आता व्हिडिओ वगैरे करून घेते पटापटा. तुम्हाला साडीचं ते पण व्हिडिओ दाखवते की साडी किती सुंदर आहे. ती साडी खूपच सुंदर आहे, खरंच खूप सुंदर आहे. एवढी चमक आहे त्या साडीमध्ये ना भरपूर. उन्हात जर तुम्ही गेलात ना तर ती साडी एवढी चमकणार ना. कत्ता कलर आहे त्या साडीचा, खूप सुंदर दिसायला लागली ती साडी. वाव, तुम्ही बघा एकदा. इकडे दूध तपाई ठेवले, इकडे चहा बनवायला लागले, इथं पाणी ठेवणार आहे आशिषसाठी आंघोळीला. इकडं पाऊस पण थोडा थोडा रिमझिम पाऊस पडायला लागलाय. तिकडे आहे का पाऊस तुमच्याकडं? व्हिडिओ वगैरे करणं झाले आणि साडी पण तुम्ही बघितली, खूप सुंदर साडी आहे. तर साडी पण तुम्ही नक्कीच घ्या. कमेंटच्या खाली मी लिंक टाकन त्या साडीची, तर तुम्ही तिथून घ्या साडी. खूप स्वस्त साडी आहे, खूप सुंदर साडी आहे, कलर खूप सुंदर आहे, गोऱ्या रंगावर खूप छान दिसणार ती साडी. तर तुम्ही नक्कीच घ्या ती साडी. तर मी इथंच मी माझा ब्लॉग खतम करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. तर चला बाय, काळजी घ्या.